नमस्कार मित्रांनो, आता आपल्या सर्वांसाठी घेऊन आलो आधुनिक शेतीच्या माध्यमातून एक नवीन व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या तमाम शेतकरी मित्रांचे व कास्तकार बांधवांच्या विरुद्ध खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो, आता आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ की देशातील बाजारात मोदी सरकारमुळे सोयाबीनचा बाजारभाव शंभर टक्के होणार पाच हजार पार. सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ की देशातील बाजारात आता मोदी सरकारमुळे सोयाबीनचा बाजारभाव शंभर टक्के होणार पाच हजार पार. पण मोदी सरकारमुळे देशातील बाजारात सोयाबीनचा बाजारभाव कधी आणि कसा होणार या ठिकाणी पाच हजार पार. जर महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल अचूक व सविस्तर उत्तर, तर मला वाटते आता आपण सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत एकदा पाहायलाच हवा व त्याचबरोबर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आवडला तर लाईक करा आणि त्याचबरोबर इतर कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओला या ठिकाणी शेअर करा व त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना मिळत राहतो सतत. तर मित्रांनो, आता आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ की मोदी सरकारमुळे देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव शंभर टक्के होणार पाच हजार पार. पण मोदी सरकारमुळे देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव कधी आणि कसा होणार या ठिकाणी पाच हजार पार. जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर व अचूक उत्तर, तर मला वाटते आता आपण सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला हवा, ज्याच्यामुळे आपल्या मनातील सर्व प्रश्नांची एक एक करून उत्तरं आपणास मिळून जातील. जर सध्याच्या कंडिशनला बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची दर पातळी ही चार हजार रुपये प्रति क्विंटलपासून चार हजार तीनशे रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान आहे. मागच्या तीन आठवड्यापूर्वी मी आपल्या ठिकाणी सांगितलं होतं की सोयाबीनचा बाजारभाव जो त्यावेळेस छत्तीसशे ते एकोणचाळीसशे दरम्यान होता याच्यामध्ये सुधारणा होणार, ही सुधारणा चीनमुळे होणार आणि तसंच घडलं आणि आजच्या कंडिशनला सोयाबीनच्या बाजारभावात तीनशे ते चारशे रुपयांची तेजी आलेली आहे. सध्याच्या कंडिशनला बघितलं तर अमेरिका व चीन या दोन देशांमध्ये टॅरिफ वॉर सुरू आहे आणि अशा परिस्थितीमध्ये या टॅरिफ वॉरचा फायदा या ठिकाणी भारत सरकार उचलू शकते. चीनने अमेरिकेतून येणाऱ्या सोयाबीन, सोयातेल, सोयाबीन याच्यावरती तब्बल पंधरा टक्के आयात शुल्क लादले आणि अशा परिस्थितीमध्ये सरकार हमीभावावर जे सोयाबीन खरेदी केले ते एकोणीस लाख टन आहे आणि हे सर्व सोयाबीन जे आहे ते सरकार काय करणार आहे, चीनला विक्री करण्याच्या तयारीत. म्हणजे एकोणीस लाख टन सोयाबीन सरकार काय करू शकते या ठिकाणी चीनला निर्यात करू शकते. याच्यामुळे चीनची गरज भागणार आहे. पण देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची मागणी व पुरवठा याच्यात तफावत निर्माण होताना दिसू शकते आणि या सर्वांमुळे देशातील बाजारात सोयाबीनचा बाजारभाव हा सुधारताना दिसू शकतो. मोदी सरकारचं एवढंच म्हणणं आहे की जर हे सोयाबीन देशातील बाजारात विक्रीस आणलं तर सोयाबीनचा बाजारभाव आणखी कोसळू शकतो आणि याच्यामुळं जून महिन्यात सोयाबीनच्या पेरणीवरती याचा परिणाम होऊ शकतो आणि त्याच्यामुळं आत्मनिर्भर आपल्याला जे व्हायचे तेलबियांमध्ये ते स्वप्न भंगू शकते. मग अशा परिस्थितीमध्ये मोदी सरकार मे महिन्यात चीनला एकोणीस लाख टन या ठिकाणी सोयाबीन निर्यात करू शकते. आणि जर असं घडलं तर मोदी सरकारमुळे मे किंवा जून महिन्यात सोयाबीनचा बाजारभाव जर पाच हजार पार झाला तर काहीही आश्चर्य वाटायला नको, असं आहे जाणकारांचं इथं स्पष्ट मत. याच्याबद्दल आपल्याला काय वाटतं कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. राहता राहिला प्रश्न विक्रीचा, तर मला एवढंच म्हणायचं की पाच हजारच्या भावासाठी आपण थांबलेलं बरं नाही. इथून पुढे आपण एकच काम करायचं, सोयाबीनच्या बाजारभावात तेजी आली, बाजारभाव साडेचार हजारच्या वर गेले तिथे शंभर टक्के सोयाबीनची विक्री करून टाकायची. आणि सोयाबीनची विक्री जेव्हा कराल तेव्हा ओरिजिनल पावती घेऊन ठेवा, ज्यामुळे भविष्यात आपल्याला भावांतर योजनेचा फायदा हा शंभर टक्के मिळू शकेल. तर ही होती सगळ्यात महत्त्वाची अपडेट की मोदी सरकारमुळे सोयाबीनचा बाजारभाव हा आपल्याला पाच हजार पार होताना दिसू शकतो. भविष्यात देशातील बाजारात सोयाबीनची दर पातळी कशी राहणार याच्याबद्दल अधिक वाजूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडते यूट्यूब चॅनल Mazi sheti. मला वाटते व्हिडिओ आपणास आवडला असेल, त्यामुळे व्हिडिओ लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला एकदा ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास सतत मिळत राहतो. तर अशाच एका नवीन व्हिडिओसह आपला मित्र उद्याला आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल Mazi शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या वेळेत खूप खूप आभार.